याआधीही मराठा समाजाला आरक्षण मुख्यमंत्री फडणवीसांनी दिलं होतं. वैयक्तिक टीका सहन करूनही आंदोलकांवर तोडगा काढून मुख्यमंत्र्यांनी मराठा समाजाला दिला न्याय. देवाभाऊंनी मराठा मुख्यमंत्र्यांनी केलं नाही ते करून दाखवलं. फडणवीसांनी इतिहास रचला. संविधानाच्या चौकटीत आरक्षण दिलं. चित्रा वाघ यांच्याकडून फडणवीसांचं कौतुक. मराठा समाजानं फक्त फडणवीसांच्या काळातच गुलाल उधळला. मराठा समाजानं याची दखल घेतली पाहिजे, मंत्री नितेश राणेंची प्रतिक्रिया. देवाभाऊंचा मास्टर स्ट्रोक, मुख्यमंत्री फडणवीसांचे आभार मानणार, प्रवीण दरेकर यांचं ट्विट. मराठा समाजाच्या हितासाठी कालही प्रामाणिक होतात, आजही आहात आणि उद्याही राहाल, दरेकर यांचं ट्विट. आरक्षणाचे खरे हिरो देवेंद्र फडणवीसच. शेवटी देवाच्याच दरबारात न्याय मिळाला. न्याय देणारा व्यक्तिमत्व म्हणून देवेंद्र फडणवीस यांचं नाव सुवर्ण अक्षरात लिहिलं जाईल, संजय येणेकरांकडून मुख्यमंत्र्यांचं कौतुक. ओबीसीचा केसानं गळा कापला. हैदराबाद गॅझेटच्या नावानं सगेसोयरेंचा कायदा परत आणला. सरकारच्या निर्णयाविरोधात आम्ही कोर्टात जाऊ, मंगेश ससाणे यांचा हैदराबाद गॅझेटच्या जीआरला विरोध. भाजप म्हणतंय मातब्बर मराठा नेत्यांना जे जमलं नाही ते फडणवीसांनी केलं. भाजप नेत्यांचा रोख नेमका कुणाकडे? भाजपचा रोख शिंदे की अजित पवारांकडे? सुषमा अंधारेंचा निशाणा. नवी मुंबईत वाशीत थांबलेल्या मराठा आंदोलकांकडून आनंदोत्सव. भगवे फेटे फडकवत जोरदार घोषणाबाजी. मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवर मराठ्यांचा जल्लोष. जरांगे पाटील यांच्या एका मुस्लीम चाहत्यानं चक्क आपल्या टी-शर्टवर LED lighting करत मनोज जरांगे यांचं नाव तयार केलं. माझी प्रकृती बरी नसल्यानं आझाद मैदानावर गेलो नाही. अन्याय झाला तिथे जातच असतो, खासदार उदयनराजे भोसले यांची माहिती.
Police Maza News तर्फे गणपती माझा उपक्रमात सहभागी व्हा. आपल्या घरातील किंवा मंडळातील गणपती सजावटीचा 2 मिनिटांचा सुंदर व्हिडिओ तयार करा आणि आम्हाला व्हॉट्सअपवर पाठवा. Police Maza News या यूट्यूब चॅनलवर आपल्या सजावटीचे व्हिडिओ दाखवले जातील आणि त्यातून 5 उत्कृष्ट सजावटीची निवड केली जाईल.
तेव्हा लवकरात लवकर आमच्या व्हॉट्सअपवर आकर्षक सजावटीचे व्हिडिओ पाठवा. यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 7977201298. अधिक माहितीसाठी भेट द्या www.policemaza.com.
Police Maza न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.